शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता पुण्यावरून आपल्या कस्टमर आले आहेत आणि त्यांना लाईव्ह डेमो आपण देत आहे. मशीन कसं चालतंय तुम्ही बघू शकता. त्या मशीनसोबत आपल्याला 5 अटॅचमेंट फ्रीमध्ये येतात विथ तुम्हाला subsidy, 50% subsidy, free home delivery, free 5 attachment, आणखी काय हवं. आणि आपलं प्रीमियम 7 HPचं इंजिन, पेट्रोल इंजिन आहे या मशीनला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता शॉक ऑब्झर्वर सिरीज आणि आपलं हे 7 HP petrol engine ॲग्रीनियरचं हे प्रीमियम मॉडेल. हे ॲग्रीनियरचं प्रीमियम मॉडेल आहे. शॉक ऑब्झर्वर सिरीज तुम्ही बघू शकता की आपले शॉक ऑब्झर्वर सिरीज. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की आपण शेतकऱ्यांना कसा लाईव्ह डेमो देतोय. कंपनी लाईव्ह डेमो देत नाहीत, शेतकऱ्यांना कशी फसवणूक होते, पण आपण बघू शकता की चांगल्या प्रकारे आपण डेमो देतो. डेमो घेऊन त्यांचा रिव्ह्यू होतो. रिव्ह्यू आल्यानंतर त्यांना संपूर्ण माहिती, कोटेशन, बुकिंगची प्रोसेस, त्यानंतर डिलिव्हरी यासारखे सर्व फुल प्रोसेसने चालणारी आपली कंपनी agrineer agro machinery तुम्ही बघू शकता त्यांना प्रॉपर ट्रेनिंग देत आहे. तुम्ही बघू शकता आपलं शॉक ऑब्झर्वर मॉडेल आहे. रिव्हर्स कसा पडतो, रिव्हर्स गिअर बऱ्याच त्यांना शंका असते की मशीनला आपल्या 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स असे 3 गिअर आहेत, त्यामध्ये रिव्हर्स गिअर कसा पडतोय, रिव्हर्स गिअरचं प्रात्यक्षिक त्यांना दाखवलं. अशा प्रकारे 32 ब्लेडचा रोटर मशीनसोबत येतो. त्यानंतर बघू शकता त्यांना पूर्ण आपण ट्रेनिंग देतो आणि ट्रेनिंग दिल्यानंतर मग शेतकऱ्यांच्या पसंतीने त्यांना कोणतं मॉडेल हवं आहे ते मॉडेल आपण त्यांना देतो. प्रॉपर ट्रेनिंग देण्याची प्रोसेस महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery company बघू शकता की प्रॉपर ट्रेनिंग देते. बाकी कोणीही असं ट्रेनिंग देत नाही, माहिती देत नाही, डायरेक्टली मशीन हे करू शकतात. पण आपली कंपनी अशी आहे, यामध्ये तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकता, ऑफलाईनसुद्धा मागवू शकता, ते व्हिजिटसुद्धा देऊ शकता. ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी भेट देऊ शकता. भेट दिल्यानंतर त्यामध्ये त्यांना पूर्ण ट्रेनिंग दिलं जाते, मशीन कसं चालवायचं शिकवलं जातं. त्यानंतर तुम्हाला दारात आल्यानंतर डेमो दिला जातो. अशा प्रकारे पूर्ण प्रोसेसबद्दल चालणारी आपली कंपनी agrineer agro machinery ही शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्याच्या मुलाने तयार केलेली कंपनी agrineer agro machinery ही शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करते आणि चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना ट्रेनिंग सुद्धा देत आहे. कडक उन्हाळा आहे, ऊन बघू शकता आणि ही मशीन ही अतिशय माळरान आहे, त्यामध्ये कोरडवाहू ही जमीन, या जमिनीमध्ये 32 बेडचा आपला कार्बाईडचा रोटर आहे. या मशीनसोबत आपल्याला 5 अटॅचमेंट फ्रीमध्ये येतात विथ तुम्हाला subsidy, 50% subsidy, free home delivery, free 5 attachment, आणखी काय हवं. आणि आपलं प्रीमियम 7 HPचं इंजिन, पेट्रोल इंजिन आहे या मशीनला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता शॉक ऑब्झर्वर सिरीज आणि आपलं हे 7 HP पेट्रोल इंजिन ॲग्रीनियरचं हे प्रीमियम मॉडेल बघू शकता. सर्व कस्टमर आहेत ते डेमो घेत आहेत. कस्टमर हे वेगवेगळ्या गावावरून आले आहेत, पुण्यावरून आले आहेत, बावधनवरून आले आहेत. त्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे आपण ट्रेनिंग देतोय. बांधावरून कसं चालवायचं, त्यानंतर आपली जी सेफ्टी क्लचची जी अटॅचमेंट आहे ती कशी ऑपरेट करायची, यांसारख्या सर्व गोष्टी या डेमोमध्ये आपण क्लिअर करतो. आणि त्यानंतर आपण शेतकऱ्यांना पूर्ण ट्रेनिंग देऊन त्यानंतर आपलं मशीन बुक होतं. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो की आपले हे कस्टमर आहेत, शेतकरी बांधव, ते वयस्कर आहेत. मशीन बाग कसे ते प्रॉपर ट्रेनिंग करत आहेत, त्यांना शिकवलेलं आहे ट्रेनिंगमध्ये मशीन कशी चालवावी हे दाखवलेलं आहे. त्यानुसार ते मशीन चांगलं ऑपरेट करत आहे. तुम्ही बघू शकता चालवायला अतिशय सोपं, easy turning system, easy handling system. Safety clutch तुम्ही बघू शकता, हा जो रेड कलरचा सेफ्टी क्लच आहे तो त्यांनी दाबलेला आहे. ज्यावेळी ते दाबतो त्यावेळीच आपलं मशीन चालतं, ज्यावेळी आपण ते सोडतो त्यावेळी मशीन आपलं जागेवर थांबतं. मशीन आपली जागा सोडत नाही. मशीनची स्टॅबिलिटी पण चांगली आहे. डेप्थ रॉडवर आपण पाहिजे अशी मशीन ॲडजस्ट करू शकतो. एक प्रकारे कंटिन्यू आपलं हे मशीन रन करू शकतो, आपल्या शेतातली कामे पूर्ण करू शकतो. शेतातील हे सर्व कामे करतं, शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. अशा प्रकारे हे मशीन कसं वाटलं तुम्हाला, ही प्रोसेस तुमच्या लक्षात आली असेल. power weeder खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा आणि आपलं मशीन आजच बुक करा. लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर कंपनीला व्हिजिट द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेट्स, नवीन माहिती आणि ॲग्रिकल्चर मशिनरी आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन येणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery ही शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी निर्माण केलेली कंपनी आहे. त्यामध्ये बघू शकता हे मशीन प्रॉपर ट्रेनिंग त्यांना दिलेलं आहे आणि अशा प्रकारच्या अपडेटसाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.